हे गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर आता ना आज परळचा राजाचं पाद्यपूजन आहे आणि मी गेलेलो बाहेर. आता बघा, गाडी ते पार्किंगला लावतोय आणि तसाच जाणार, चालत जाणार, <laughs> कारण की कितीतरी गणपती माझ्या मते गणपती आगमन आहे वाटतं कोणतं तरी, म्हणून. तर आता ही गाडी इथेच पार्क करणार. जरा बाहेर गेलेलो सुमित वरून, सुमित तिकडे गेलाय. बाहेर गेलेलो, फोन आला म्हणून त्याचा तिकडे गेलाय तो. तर बाहेर गेलेलो आता आणि झालाय लेट. आता पाद्यपूजनची ती परळच्या राजाची थीम सांगणार होती, ती झालं की नाही माहीत नाही, बघू. जर नाही झालं असेल तर तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. झालं असेल तर पहिलं जे पादपूजन केलेलं आहे ना, त्याची त्याचे तुम्हाला व्हिडिओ दाखवतो आणि मग नंतरला तिकडे जे काय करतील साजरा त्यांचं मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवतो. तुम्ही लास्टपर्यंत बघा. चला, आता मी इथूनच असा पळतो.
आपल्याला या स्क्रीनवर पाहायला मिळणार आहे. त्याची सर्व
हा फक्त एक साऊंड चेक होता. साऊंड चेक नंतर आम्ही थोड्याच वेळात तुम्हाला भेटायला येतो, तर सगळ्यांनी इथे थांबायचं आहे आणि लगेच
स्वागत, हार्दिक हार्दिक स्वागत. आता थोड्याच वेळात फोक यात्रा या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे, पण तत्पूर्वी आपला लाडका परळचा राजा.
वाहतो घाटोळी दादावर थोरल्या धन्याला स्वराज्याचं तोरण बांधिला. सोहळा मराठी मातीचा सणयो आला ग.
<laughs>
आमुचे हे राजे, लाडके राजे, तूच आमची शान, तूच आमचा प्राण,
डीजेवर नाचूया, डोळे भरून पाहूया परळच्या राजाचा थाट.
तर मी आता आलोय भाई घरी. बघा लिफ्ट माझा भिजलोय खूप, लेट झाला. तुम्हाला बोललो, तुम्हाला मी आधीच पहिल्याच व्हिडिओमध्ये सांगितलं लेट झालेला, म्हणून पाद्यपूजनच्या ज्या थीम होती ना, जी डेकोरेशनची, ती बघायला नाही आली. तर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, 2च मिनिटात झाला आहे. तर हा व्हिडिओ मी इथेच संपवतो. चला भेटू पण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.